Hello, Namaste, welcome back to my new video. तर वजन कसं कमी करायचं यावर तर तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिले असतील, पण आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या पोटाची चरबीच कमी होत नाहीये, तर आता पोटाची चरबी कशी कमी करायची, पोट काही केल्या कमी होत नाही असं म्हणणाऱ्यांसाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर अशा काही सोप्या टिप्स आज मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे, ज्या तुम्ही फॉलो करून तुमच्या पोटाची चरबी नक्कीच कमी करू शकता आणि फक्त सातच दिवसांमध्ये तुम्हाला फरक दिसणार आहे. याचबरोबर चॅनलवरती भरपूर सारे वेट लॉसचे असतील, बरेच एक्सरसाइजेसचे किंवा डाएटचे वेगवेगळ्या टिप्सचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, वेट लॉस ड्रिंक्ससुद्धा आहेत, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा जाऊन चेक करा, त्याचासुद्धा तुम्हाला नक्कीच चांगला बेनिफिट होईल. आणि सोबतच तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा, लाईक करा व्हिडिओला आणि तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच कमेंट करा, नक्कीच तुम्हाला त्याचं मी उत्तर देईन. आणि कोणते कोणते कंटेंट तुम्हाला अजून बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओज बनवेन. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप चांगल्या पद्धतीनं मी इथे तुम्हाला गाईड करत असते. वेट लॉस असेल, एक्सरसाइजेस असतील किंवा असे रिलेटेड भरपूर असे टॉपिक आपल्या चॅनलवरती असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी फ्री आहे, कोणताही त्याच्यामध्ये चार्ज नाहीये, तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण लगेचच पाहूया ते कोणते अशा टिप्स आहेत, कोणते मुद्दे आहेत किंवा कोणत्या गोष्टी आहेत ज्या जर तुम्ही डेली फॉलो केल्या तुमच्या रोजच्या जीवनामध्ये तर तुमच्या पोटाची चरबी अजिबात कसलीच वाढणार नाही. मग तुम्ही कितीही खाल्लं, काहीही गोष्टी वेगळ्या तुम्ही केल्या तरी सुद्धा पोटाची चरबी वाढणार नाही. फक्त या टिप्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा आपला पॉइंट जो आहे, जो आपला सोपा उपाय आहे, तो म्हणजे कॅलरीज कंट्रोल किंवा पोर्शन कंट्रोल. तर तुम्ही कोणताही तुमच्या आवडीचा पदार्थ खात असाल तर तो किती खायचा, किती प्रमाणात खायचा हे सुद्धा आपल्या तितकंच लक्षात आलं पाहिजे. आवडीचा पदार्थ आहे म्हणून मी जास्त खाणार आहे असं केलं तर त्याच्यामध्ये तुमच्याकडून एक्स्ट्रा कॅलरीज खाल्ल्या जातात आणि आपल्या शरीराला जितकं गरजेचं असतं त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज आपण खाल्ल्या, जास्त पोर्शन आपण खाल्ला तर आपली चरबी नक्कीच वाढणार आहे. प्रमाणात खाल्लं पाहिजे, कोणती गोष्ट खायची, किती प्रमाणात खायची या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. कोणताही पदार्थ असू दे तो प्रमाणातच खाल्ला गेला पाहिजे. आता समजा काहींचं असं असतं की मी डाएटचाच पदार्थ खातोय, मग काय होतं एक्स्ट्रा खाल्लं तर, तर असं नाहीये. तर एक वाटी सॅलड सांगितलंय तर एकच वाटी तुम्ही ते खाल्लं पाहिजे. दोन वाट्या खातोय, तीन वाट्या खातोय तर याच्याने तुमचा पोर्शन कंट्रोल बिघडतो, कॅलरीज एक्स्ट्रा जातात. मग ते डाएटचा पदार्थ असो किंवा तुम्ही एक समोसा खावा Is equal to एक वाटी सॅलड. याच्यामध्ये सुद्धा कॅलरीज कळल्या पाहिजेत तुम्हाला, पोर्शन किती घ्यायचा. आता एक समोस्यामध्ये समजा शंभर कॅलरीज आहेत तर तुम्हाला सॅलडमध्ये वीस तीसच कॅलरीज असणार आहेत. त्यामुळे ह्यालाच काय खायचं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. याच्या या सगळ्याशी निगडीत म्हणजे किती खाताय, काय खाताय हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही डाएटची गोष्ट खावा किंवा बाहेरचं इतर कोण इतर कोणतं फास्ट फूड खावा, तुम्हाला कॅलरीज कळल्या पाहिजेत, कोणत्या याच्यामध्ये जास्त आहे, जे नाही खाल्लं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या आणि हे जर तुम्ही लक्षात ठेवलं, फॉलो केलं तरच तुमची पोटाची चरबी कमी होणार आहे. जरी तुम्ही डाएट करत असाल तरी सुद्धा कॅलरीज कंट्रोल, पोर्शन कंट्रोल हा तुम्हाला करता आलाच पाहिजे, तरच तुमचं पोट वाढणार नाही आणि पोटाची चरबी तर कमी राहणार आहे, सोबतच वजन सुद्धा कमी होणार आहे. त्यामुळे पहिल्या पॉइंटमध्ये आपण हेच शिकलो, काय खाताय, किती खाताय, कोणत्या पद्धतीचा आहार घेताय आणि कॅलरीज काउंट किती आहे, पोर्शन कंट्रोल त्याच्यातलं आपल्याला कळलं पाहिजे. प्रोटीन आहारामध्ये वाढवायचं आहे. आता दिवसभराच्या आहारामध्ये तुम्हाला प्रोटीन वाढवायचंय. जस आता मग प्रोटीन वाढवण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा प्रोटीनचे वेगळे सप्लिमेंट्स वगैरे घेतले पाहिजेत का बाहेरचे, तर अजिबात नाही. प्रोटीन आपल्याला घरातच आपल्या रोजच्या आहारामध्येच मिळणार आहे. जसं की अंडी आहेत, डाळी आहेत किंवा स्प्राउटेड सॅलड्स आहेत, ताक आहे, दही आहे, यासारख्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये दररोजच्या जेवणामध्ये, जसं की नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणात घेतलं तर तुमच्या शरीराला पुरेसं असं प्रोटीन मिळणार आहे आणि प्रोटीन्स तुमच्या बॉडीला भरपूर फुलफिल करतात. म्हणजे कमी जरी खाल्लं तरी पोट तुमचं चांगलं भरल्यासारखं होतं आणि तुमचं वजन देखील कमी होतं, पोटाची चरबी वाढत नाही. त्यामुळे आहारामध्ये प्रोटीन्स हे तुमच्या असलेच पाहिजेत. त्यामुळे आहारामध्ये प्रोटीन जास्त खा. आहारामध्ये जर तुम्ही प्रोटीनची मात्रा वाढवली तर तुमचं मसल मास जे आहे ते मेंटेन राहतं आणि त्यामुळेच तुमच्या पोटाची चरबी वाढत नाही, शिवाय तुमचं वजन देखील कमी होतं. तिसरं आणि महत्त्वाचं म्हणजे आहारात प्रोबायोटिक असावेत. गुड बॅक्टेरिया ज्याला आपण म्हणतो, गुड बॅक्टेरिया आहारामध्ये असलेच पाहिजेत, जे आपलं पचन उत्तमरित्या करतात, आपलं पचन चांगलं करण्यासाठी आपल्या शरीराला मदत करत असतात. दही आणि ताक तुमच्या आहारामध्ये असलंच पाहिजे. रोजच्या जेवणामध्ये दुपारच्या तुम्ही एक वाटी दही खावा किंवा एक ग्लास ताक हे तुमच्या आहारामध्ये असलंच पाहिजे. गुड बॅक्टेरिया आपल्या शरीराला गरजेचे असतात, जे आपलं पचन चांगलं करतात. पचन चांगलं झाल्यामुळे आपली चरबी वाढत नाही, पोटाची फॅट आपली कमी करण्यासाठी हे प्रोबायोटिक मदत करत असतात. त्यामुळे आपल्या रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या आहारामध्ये प्रोबायोटिक्स हे असलेच पाहिजे. आता पुढचं आणि चौथं म्हणजे जेवणाची सुरुवात ही फायबरने करायची आहे. आता बऱ्याच जणांचं कसं असतं, आवडीचे पदार्थ आपण आधी खाऊन घेतो आणि राहिलेलं जे असतं ते नंतर खातो. अजिबात नाही, हे चुकीचं आहे. तुम्हाला जेवणाची सुरुवातच फायबर्सने करायची आहे. म्हणजे सॅलड असेल किंवा ज्या गोष्टींमध्ये फायबर असतं अशा गोष्टींनी जेवणाची सुरुवात करायची, ज्याच्यामुळे जर तुमचं आधीच पोट भरलं पोट जर आधीच भरलं तर एक्स्ट्राच्या कॅलरीज तुमच्या पोटात जाणार नाहीत. तुम्ही जे कार्ब्स आहेत आहारामधले ते कमी खाल आणि सॅलड, फायबर जास्त खाल, प्रोटीन जास्त खाल तर तुमचं वजन देखील कमी व्हायला मदत होईल. आणि आपण कॅलरी कंट्रोल किंवा पोर्शन कंट्रोल तर करणारच आहोत, डाएट तर करणारच आहोत, पण त्यातून देखील आपण कमी कॅलरीज आपल्या जर पोटात गेल्या, आधीच आपलं पोट भरलं तर अजूनच आपल्याला वजन कमी करायला आणि बेली फॅट लॉस करायला मदत होते. भाजी, पालेभाज्या, आमटी यांसारख्या गोष्टींचा सुद्धा आहारामध्ये समावेश करा. यामुळेच आपल्या जेवणामधलं फायबर्सचं प्रमाण जे आहे ते वाढतं आणि आपल्याला वजन कमी करायला आणि बेली फॅट लॉस करायला मदत होते. पुर पुढचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे भरपूर पाणी प्या. बेली फॅट किंवा शरीरातील कोणत्याही पद्धतीची चरबी जर कमी करायची असेल तर पाणी पिल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के हे पाणीच असतं, त्यामुळे बॉडी जेवढी हायड्रेट राहील तेवढंच आपल्या बॉडीतले फॅट्स लॉस करायला, फॅट्स कमी करायला किंवा चरबी वितळवण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि पाणी पिल्याचे भरपूर असे वेगळे बेनिफिट सुद्धा आहेत. आपलं पोट साफ होतं, त्वचा चांगली राहते, स्किन चांगली ग्लो करते, शिवाय आपलं डायजेशन चांगलं होतं, पचन चांगलं होतं, चरबी कमी होते, वेट लॉस होतं, भूक कमी लागते. त्यामुळे दिवसभरात तीन ते चार लिटर पाणी तर तुम्ही पिलंच पाहिजे. एवढे सगळे पाणी पिण्याचे बेनिफिट्स आहेत, अजून काय पाहिजे? दिवसभरामध्ये तुम्हाला तीन ते चार लिटर पर्यंत पाणी पिलंच पाहिजे, जेणेकरून तुमची बॉडी छान हायड्रेट राहील आणि त्याचे भरपूर असे बेनिफिट्स आपल्या बॉडीला हेल्दी ठेवण्यासाठी होतील. पुढचं आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं सहावं आणि महत्त्वाचा असा उपाय जो आहे तो म्हणजे जेवणानंतर बडीशेप आणि ओव्याचं पाणी. तुम्हाला एक ग्लास आपल्याला पाणी घ्यायचंय, कोमट पाणी घ्यायचंय किंवा नॉर्मल पाणी घ्या, त्याच्यामध्ये बडीशेप आणि ओवा आपल्याला घालायचा अर्धा अर्धा चमचा आणि ते पाणी उकळून घ्यायचंय. ते उकळून घेतलेलं पाणी तुम्हाला जेवणानंतर दररोज सकाळी आणि संध्याकाळी अर्ध्या तासानंतर घ्यायचंय, ज्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं होणार आहे, मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होतं आणि हे जे पाणी आहे त्याच्यामुळे तुमची जी चरबी आहे ते वितळवण्यासाठी, बेली फॅट्स लॉस करण्यासाठी ते मदत करतं. कसं तर बडीशेप आणि ओव्याच्या पाण्यामुळे तुमचं जे आहे डायजेशन चांगलं होतं. डायजेशन चांगलं झाल्यामुळे किंवा अन्न जे तुम्ही खाल्लंय ते चांगल्या पद्धतीने पचतं, त्यामुळे तुमचे जे एक्स्ट्राचे फॅट्स तयार होणार असतात ना ती प्रोसेस होत नाही, एक्स्ट्राचे फॅट्स तुमच्या बॉडीत तयार होत नाहीत. खूप कमी असा पोर्शनच तुमचा फॅटमध्ये रूपांतर होतो, नाहीतर अजिबात फॅट जास्त तयार होत नाही, ज्याच्यामुळे तुमची पोटाची चरबी कमी व्हायला सुरुवात होते आणि अजिबात तुमचं वजन देखील वाढणार नाहीये आणि चरबी देखील वाढणार नाहीये. तर हे झाले आपले सहा महत्त्वाचे पॉइंट. त्यानंतर आपला सातवा आणि शेवटचा पॉइंट म्हणजे साखर आणि मैदा.
येस, साखर आणि मैदा हे विष खाल्ल्यासारखं आहे. साखर तर आपण व्यसन आहे असं साखरेला म्हणू शकतो, जे आपलं व्यसन सुटता सुटत नाही. जर आपल्याला लहानपणापासून साखर खाण्याची सवय असेल तर आपण अचानकपणे साखर कशी बंद करू शकू? पण नाही, जर तुम्ही साखर बंद केली ना संपूर्ण एक महिन्यासाठी तर तुमच्या लक्षात येईल तुमच्या शरीरामध्ये किती चांगल्या गोष्टी घडतील आणि तुमची फॅट लॉस, वेट लॉस सुद्धा झटपट व्हायला सुरुवात होईल. तर मैदा आणि साखर या दोन गोष्टी तुम्हाला पूर्णपणे बंद करायच्यात. मैदा हा कारणच आहे ज्याच्यामुळे चरबी आपली खूप वाढते, बॉडीमध्ये फॅट म्हणजे आपलं पोट जे आहे ना संपूर्ण इन्फ्लामेशन, ब्लॉटिंग जर आपल्या बॉडीमध्ये कशामुळे होत असेल तर ते मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे. जसं की मैदा भरपूर गोष्टींमध्ये हल्ली वापरला जातो, बिस्किट्स असतील, पाव, ब्रेड, पिझ्झा, बर्गर किंवा भरपूर गोष्टी आहेत ज्या मैद्यापासून बनतात, ज्याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये गॅसेस तयार होतात, इन्फ्लामेशन होतो, पोट खूप फुगतं आणि आपल्याला असं वाटतं की पोट खूप फुगलंय, चरबी खूप वाढली, तर त्याचं कारणच आहे मैदा. त्यामुळे मैदा खाणं तुम्ही बंद करा, साखर खाणं बंद करा आणि हे महिनाभर तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला जाणवेल की या दोनच गोष्टी बंद केल्यामुळे तुमचं शरीर किती हेल्दी झालंय ते. या सातही गोष्टी ज्या मी तुम्हाला आता सांगितल्या ना त्या तुम्ही सातच दिवसांसाठी फॉलो करून बघा आणि तुम्हाला जो रिझल्ट मिळतोय ना तो मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आपण इग्नोर करत असतो, त्यांच्याकडे आपलं लक्ष नसतं, पण जेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही अंमलात आणता ना तेव्हा तो त्याचा रिझल्टच काहीतरी वेगळा मिळतो आणि शंभर टक्के बेस्ट असा रिझल्ट तुमच्या बॉडीमध्ये आलेला तुम्हाला दिसेल. तुमची चरबी वितळतीये किंवा खूप हलकं हलकं वाटतंय, पोट जे फुगल्यासारखं इतके दिवस वाटत होतं ते कमी झालेलं तुम्हाला दिसेल आणि अशाच काही वेगवेगळे बदल तुमच्या शरीरात दिसतील. वजन कमी होत आहे या हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यामुळे अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपल्याला माहीत सगळं असतं, पण आपण जोवर अंमलात आणणार नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा फरक जाणवणार नाही. त्यामुळे फक्त ऐकू नका, हे नक्की उद्यापासून सुरू करा आणि सात दिवसांनी मला कमेंट करायला अजिबात विसरू नका की तुमच्या जीवनामध्ये या गोष्टी फॉलो केल्यानंतर काय बदल आलाय, वजनात किती चेंज झालाय, मला नक्कीच आवडेल. फॉलो करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. ज्यांना पोटाची चरबीच ज्यांची कमी होत नाही आणि पोट कमी करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी करून ते थकले आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना नक्कीच या सातही गोष्टी फॉलो करून शंभर टक्के याच्यातून बेनिफिट मिळेल आणि तुमची देखील चरबी कमी होते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.